शेतकरी मित्रांनो, रामराम. आता रातकिड्याचा आवाज आहे, पाठीमागं सगळा आवाज रात्रीचा आवाज तुम्हाला जाणवतोय. आज रात्रीचे जे 11 वाजलेले आहेत, या ठिकाणी जवळजवळ 1 टनापर्यंत आता इथे पॅकिंग ही झालेली आहे. त्याच्यामध्ये पॅकिंगमध्ये काय काय तर ज्वारी, बाजरी, गहू आणि तांदूळ अशा प्रकारची पॅकिंग या पूर्ण टीमने केलेली आहे. तर युवा संघर्ष समिती घनसावंगी यांच्या वतीने जे काही आज कार्य चालू आहे त्याच्यामध्ये वाटणारी मदत वाटणारी टीम वेगळी, पॅकिंग करणारी टीम वेगळी, अशा प्रकारे युद्ध पातळीवरती हे काम चालू आहे. ते काम कशासाठी चालू आहे? गोदावरी पात्रामध्ये जे काही गावं आहेत, गोदापट्ट्यामध्ये जे काही गावं आहेत, 3 लाख क्युसेस पाणी सोडलं आणि त्यांच्या घरादारामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचा दाळदाना सगळा भिजलेला आहे, ते विस्थापित झालेले आहे. आणि आपण एक शेतकरी आहोत, शेतकरी नातं आपलं आहे. या ठिकाणी जात धर्म येत नाही, या ठिकाणी गाव कुठलंही, कुठला जिल्हा हे सुद्धा येत नाही. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी ही पूर्ण टीम आहे. ही टीम प्रत्येक जाती धर्माचे जी मंडळी आहेत ती या ठिकाणी आहेत आणि यांनी आता श्रमदान करून एकही रुपयाची अपेक्षा न करता स्वतःचे ढोरं बैलं सगळे कामं करून या ठिकाणी त्यांनी पूर्ण आता 12-1 वाजेपर्यंत काम या ठिकाणी केलेलं आहे. तर आपण ही मदत कुठून आलेली आहे, कशा प्रकारे आलेली आहे, सर्वात पहिले हे पण सांगतो. या ठिकाणी एक कोरा रुपयासुद्धा घेतला जात नाही. फक्त या ठिकाणी धान्याच्या स्वरूपात, किट स्वरूपामध्ये, ज्यामध्ये चहा पावडरपासून ते पोरांच्या लागणाऱ्या बिस्किटापर्यंत सगळं सामान या ठिकाणी तुम्हाला आलेलं दिसतं. त्यात तिखट, मिरची, तेल, डाळ, सगळ्या सगळ्या प्रकारचं म्हणजे किट जे काही जे विस्थापित झालेले आहेत त्यांना काही दिवस पुरल अशी ही किट या ठिकाणी तयार आहे. तर या ठिकाणी पूर्ण जी टीम बसलेली आहे त्यांचे धन्यवाद, जे काही वाटायला गेलेले आहेत त्यांचेही धन्यवाद. तीही गाडी अजून आलेली नाही आहे. तर माऊली, राम राम.
राम राम.
तर आपण जे काम करत आहात, तर आता दिवसभरामध्ये काय काय घडलं आणि ही जी मदत आहे ही मदत कुठून कुठून आलेली आहे, कशा स्वरूपामध्ये आलेली आहे ते जरा स्पष्ट करा.
सर्वांना राम राम. आता रात्रीचे 11हून अधिक वेळ झालेला आहे आणि आपण पाहतोय गोदापट्ट्यात यावर्षी गोदामाई खरं तर आमच्यावर कोपली आणि तो प्रकोप जो आहे तो निसर्गाचा प्रकोप यावर्षी मोठ्या प्रमाणात गोदावरीच्या काठच्या गावांना पुराच्या संकटात गोदामाईनं लोटलेलं आहे. परंतु अशा काळामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला जे धावून आलं, आमच्या मदतीसाठी जे देवदूत बनून धावून आले ते लोकशक्ती फाउंडेशन, तुळजाभवानी संस्थान रांजणी, धुपटेश्वर ग्रामस्थ, बोरगाव खुर्दचे ग्रामस्थ, फलटण येथील मदत असेल आणि चाकण पुणे या ठिकाणून आलेले मदतीचे सगळी माणसं ही खऱ्या अर्थानं देवदूतासारखी गोदाकाठच्या या सगळ्या लोकांच्या मदतीसाठी आलेली आहेत. त्यांच्याकडून आलेली मदत वितरणाची जबाबदारी त्यांनी संघर्ष समितीसारख्या एका निरपेक्ष आणि भावनेनं काम करणाऱ्या, निरपेक्ष भावनेनं काम करणाऱ्या, शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या शेतकरी पुत्रांच्या पोरांच्या जिल्हा अध्यक्ष नाही, नेतृत्व नाही, अशा पद्धतीनं काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी झटणाऱ्या टीमकडे काम जबाबदारी वितरणाची आली आणि ती वितरणाची जबाबदारी विश्वासार्हता त्यांनी जी दाखवली त्या विश्वासार्हतेला पात्र ठरवण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करत आहोत.
जिल्हा अध्यक्ष सुद्धा नाही,
एक कुणाचा सिंगल पैसासुद्धा न घेता वस्तू स्वरूपात आम्हाला मदत द्या, ती आम्ही गरजूपर्यंत पोहोचू हा शब्द आम्ही त्यांना दिलेला आहे. तो तंतोतंत पाळण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करत आहोत. याचबरोबर आमच्या गोदापट्ट्यावर हे आलेलं संकट यावेळेस आम्हाला मदत करा, आम्ही दुपटीनं ती मदत तुम्हाला तुमच्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस परत करू, हे आव्हान देखील आम्ही सगळ्यांना केल्यानंतर ही मदतीचा ओघ आला. महाराष्ट्रभरातून अनेक ठिकाणाहून मी आधी सांगितल्याप्रमाणे अनेक ठिकाणी मदत आलेली आहे. मदत सगळ्या स्वरूपात आलेली, दीपक भाऊने सांगितलेलं अगदी एका घरातल्या कुटुंबाला काय काय लागतंय पुरात अडकल्यानंतर, जणू या सगळ्या लोकांना त्याचा अभ्यास झालेला आहे, इतकं त्यांनी सगळं व्यवस्थित दिलंय. बेडशीट, टूथब्रश, साबण, मिरची पावडर, तेल, मीठ, साखर, शेंगदाणे, तांदूळ, गहू, ज्वारी, आटा, टूथब्रशसुद्धा घेतलं. एवढं सगळं त्यांच्या घरातल्या किराणा भरतोय आपण ज्याप्रमाणे स्वतःच्या घरातला, इतक्या काळजीने या लोकांनी, इतक्या प्रेमाने हे सगळं दिलंय. त्या लोकांचे, देणाऱ्याचे खरे तर मनपूर्वक धन्यवाद. आणि वितरणाची जबाबदारी थोडीशी आमच्या वाट्याला आली. आम्ही असंही शेतकऱ्याच्या संकटाच्या वेळेसच्या जबाबदाऱ्या त्या अगदी प्रशासनाकडून असेल, अगदी सरकारकडून मागण्या असतील, त्या मांडण्याचं काम करत असतानाच आता खऱ्या अर्थानं शेतकरी पुराच्या संकटात अडकलेला आहे, इथला नागरिक अडकलेला आहे, इथला गोरगरीब अडकलेला आहे, त्या सगळ्यांसाठी आपण काम केलं पाहिजे या निरपेक्ष भावनेनं आम्ही सर्वजण काम करत आहोत. आज दिवसभर ही जी आजची टीम आहे ही देवहिवरा, बोलेगाव, राहेरा या ठिकाणाहून, बोडखा या ठिकाणून आलेली मंडळी आज एवढे जरी दिसत असले तरी दिवसभर मात्र या ठिकाणी माशेगाव, वेगवेगळ्या गावातून, तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या टीम काम करतात. ही सगळी माणसं निरपेक्ष भावनेने काम करणारी माणसं आहेत. खरोखर अडचणीच्या काळात ही उभे राहिलेल्या या माणसाबद्दल कौतुक वाटणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्या पलीकड ज्या लोकांनी मदत केली, आम्ही वारंवार त्यांचा उल्लेख करतो, त्या लोकांचाही खूप खूप या निमित्तानं धन्यवाद. आबा बोलतो.
खरं तर दीपक भाऊ, आपण रात्रीच्या 11 वाजता ह्या सगळ्या टीमसोबत व्हिडिओ घेत आहेत. ही युवा शेतकरी संघर्ष समिती म्हणजे काय अगोदर सांगतो. कुठलंही सामाजिक कार्य असेल, शेतकऱ्याच्या हिताच्या संबंधितचं आंदोलन असेल, म्हणजे जे जे काही पवित्र काम करता येईल ते काम ही युवा शेतकरी संघर्ष समिती कायमस्वरूपी करत असते. कोणी अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, कोणी सचिव नाही, कोणी कोषाध्यक्ष नाही. पैशाचंच खेळ नाही तर कोषाध्यक्ष असण्याचा विषयच नाही.
म्हणजे फक्त आणि फक्त शेतकरी एक शेतकरी याच गोष्टीवर आपण त्या ठिकाणी काम करत असतो. आणि म्हणून आज आपण रात्री जो काही लाईव्ह घेतो आहोत किंवा रात्री का जो काही व्हिडिओ बनवत आहोत, तर हे कार्य शेतकरी शेतकऱ्यांसाठी करतायत. अगदी गोदापात्रामध्ये गावात पाणी शिरलं आहे, घराघरात पाणी आहे, चिखल आहे आणि अशा वेळी मला असं वाटतं की त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं आद्य कर्तव्य सगळ्यांच्या मनामध्ये आज आहे आणि कुणालाही बळजबरी घेऊन येता येत नसतं. तर सगळे मनामनातून त्या ठिकाणी बांधले गेलेले आहेत, विचारांशी बांधले गेलेले आहेत, भावनांशी बांधले गेलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या तरी कुठंतरी आपण काम आलं पाहिजे ही भावना या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. सकाळी 7ला कामाला बसल्या जातं, तर आता 11 वाजलेत, आणखीन 1-1.5 घंटा काम चालेल. असं सातत्यानं 5 ते 6 दिवसापासून चालू आहे. दिवसभर सामान येतं, रात्री
आबा, आपल्याला कुठल्या कुठल्या गावातून आलं ते पण जरा स्पष्ट करा.
आतापर्यंत गावं
हा,
नाही, वाटलेली गावं सांगा, मी ते कुठून आले ते सांगितले, वाटलेली गावं सांगा आतापर्यंत.
बर बर, वाटलेले गाव.
वाटलेले गाव आपले मंगरूळ आहे, जोगलादेवी आहे, रामसगाव आहे, त्याच्यानंतर सौंदलगाव आहे, बाणेगाव आहे, शेवता आहे, भोगगाव आहे, त्याचबरोबर इकडच्या एरियामध्ये राजा टाकळे आहे.
बाणेगाव, शेवता.
आता म्हणजे सांगायचं तात्पर्य असे की प्रत्येक गावाला जशी जशी मदत वरतून येते तस तशी मदत पोच करतोय आपण. आणि आता जी मदत साचलेली होती ती 2 दिवस दसऱ्याचा वेळ असल्यानं आणि कालपर्यंतच्या किट संपल्याच्या कारणानं आपण आता आज किट बनवायला हातात घेतल्यात. म्हणजे आज 1000 किट तयार झाल्यात. येणारं उद्याचं जे सामान आहे ना, आता जे काही शिल्लक सामान आहे ते सकाळी किट परत तयार करू. उद्या दसरा आहे, दसऱ्याचं काही कामं सगळ्यांच्या आटोपल्यानंतर परत राहिलेल्या सामानाचं किट तयार करू आणि उद्या जो काही येणारा माल आहे त्याचे परत त्या ठिकाणी हे किट वाटपला सोडल्यानंतर त्याचे पण किट करायला सुरुवात करू. म्हणजे गोदापट्ट्यातल्या प्रत्येक घरापर्यंत अन्नाचा कण जावा, त्या ठिकाणी त्यांचे झालेले हाल या निमित्तानं कमीत कमी आता घरी ते जात आहेत, रेस्क्यू करून त्यांना ज्या याला ठेवण्यात आलं होतं कॅम्पला, त्या कॅम्पमधून ते आता घरी जात आहेत. तर घरी चिखल आहे, सगळं त्यांचं सामान नष्ट झालेलं आहे. तर हा खूप मोठा आधार त्यांना या किटच्या माध्यमातून मिळणार आहे.
आता आत्ताच या नैसर्गिक आपत्ती जी आली या आपत्तीबद्दल माऊलींनी आणि किशोराबांनी सविस्तर मदतीचा उल्लेख आणि आलेली मदत आणि कोणत्या गावाला मदत दिली याबद्दल सविस्तर सांगितलेलंच आहे. मी एवढंच सांगू शकतो की शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे आणि शेतकऱ्यावर ज्या पद्धतीने संकटाला लोकांनी सहकार्य केलं, 100% या परिस्थितीला भविष्यात जर दुसरीकडे ती परिस्थिती उद्भवली तर नक्कीच आमचा घनसावंगी तालुकासुद्धा त्याच ताकदीनं 100% उभा राहील. आणि एका शेतकऱ्यानं जर ठरवलं किंवा एका माणसानं जर ठरवलं की दुसऱ्या माणसासाठी आपल्याला काम यायचं, तर सरकारचे कुठल्याही प्रकारची अपेक्षा किंवा सरकारची कुठल्या प्रकारची मदतीची गरज शेतकरी किंवा एक माणूस म्हणून आपण जन्माला आलो, आपण माणूस म्हणून एका माणसाच्या कामं येणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि तेच आद्य कर्तव्य फलटण जे माऊलीने सांगितले प्रत्येक गावातून ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी जी मदत केली त्याबद्दल शेतकरी संघर्ष समिती किंवा गोदापट्ट्याखालील जे गरजू लोक आहेत ते नक्कीच त्यांचे आभार व्यक्त करतील, मनातून त्यांना आशीर्वाद देतील आणि शेतकऱ्यांनी दिलेला आशीर्वाद हा 100% आयुष्यभर कामच येतो, याबद्दल शंका नाही. राम राम.